श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 18वा. या भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंत आणि शकुंतलेची कथा. दुसऱ्या दिवशी कथाश्रवणोत्सुक ऋषीमुनींनी यज्ञ व भोजनादी कर्म लवकर समाप्त केली. दुपारी सूर्य जरासा कलल्यावर सर्वांच्या वतीने शौनकाने सौतींना विनंती केली की कथा सांगण्यास लवकरच प्रारंभ करावा. सौतींनी पाहिले, सर्वांना बसण्यासाठी दर्भासने हरिनाजीने ठेवली होती. उष्णतेपासून रक्षण करण्यासाठी विस्तीर्ण पर्णमंडप उभारण्यात आला होता. शौनकांकडे वळून पाहत सौती म्हणाले, मुनिराज, आत पत्रानही योजिले आहे. धन्य आहे या तरुण साधकांची. अजूनही कोठे कोठे केळीची विस्तीर्ण पर्णे मुडपून बांधून नीट करण्याचे काम ते करीत आहेत. चला आता प्रारंभच करूया. चलावे चलावे ऋषीजन हो, आज लवकरच प्रारंभ करणार आहेत उग्रश्रवा. शौनकांनी उच्च स्वरात सर्वांना सांगितले. दुष्यंत शकुंतलेची कथा मी आज आधी सांगणार आहे, सौतींनी सांगितले. पण पुरुराजाचा वंश कसा कसा वाढला ते सांगणार ना? शौनकांनी विचारले. सौतींनी त्यांना उत्तर म्हणून पुरुराजाचा वंश सविस्तर सांगितला. ते म्हणाले, या पुरुराजाच्या वंशातच दुष्यंताचा जन्म झाला. दक्षापासून त्यांना अनुक्रमे आता वंश सांगतोय असं सांगितलं. दक्षाची अदिती, अदितीचा विवस्वान, विवस्वानचा पुत्र मनु, मनुची मुलगी इला, तिला पुत्र पुरुरवा, त्यापुढे आयु, नहुष, ययाती व पुरु येथपर्यंत आपण आलो आहोत. तो वंश आता पुरु, जन्मेजय, प्राचीनवान, संयाती, अहंयाती या 5 पिढ्या, पुढे सार्वभौम, जयसेन, अवाचीन, अरिह, महाभौम अशा 5 पिढ्या, त्यानंतर अयुतनाई, अक्रोधन, देवातिथी, अरिहर, वृक्ष या 5 पिढ्या, तेथून पुढे मतिनार, तसू, इली या 3 पिढ्या झाल्या. या इली नावाच्या राजाची पत्नी रथंतरा व त्यांचा पुत्र दुष्यंत होय. पुरुनंतर 18वा वंशज दुष्यंत झाला. मध्ये हजारावर वर्ष गेली असतील. शौनकांनी गणना करीत मध्येच म्हटले, होय, या दुष्यंताची गोष्ट मोठी अद्भुत आहे, तीच आता ऐका. सौती जरासे सरसावून बसले व सांगू लागले, दुष्यंताची गोष्ट म्हणजेच शकुंतलेची व भरत या चक्रवर्ती राजाची गोष्ट. हा दुष्यंत महापराक्रमी राजा होता. समुद्रापर्यंत त्याची सत्ता होती. एकदा काय झाले, मृगया करण्याकरता राजा आपल्याबरोबर निवडक शूर सैनिक व सेवक घेऊन एका अरण्यात शिरला. त्याने व्याघ्र, सिंह, मृग इत्यादी प्राण्यांची मृगया केली. नंतर तो पुन्हा मधला सपाट भूभाग ओलांडून दुसऱ्या एका अरण्यात शिरला. सकाळपासून दमलेले सैनिक एव्हाना विश्रामस्थानाच्या शोधात होते. हे नवे अरण्य तर फारच सुंदर होते. तेथे हिंस्र श्वापदांचा ध्वनी येत नव्हता. सुंदर पक्षी, मनोहर मृग, झुळझुळ वाहणारे निर्झर, कुजनाने पानोपानी सजीव झालेसे वाटणारे डेरेदार व प्रफुल्लित वृक्ष, शीतल छाया, लतांवरील परिमळाने मोहित झालेले मधुकर इतस्तव वारंवार उडत व पुन्हा फुलांवर बसत होते. हे अरण्य की देव वनदेवतांचे विलासस्थान असा संभ्रम उत्पन्न करणारे वनसौंदर्य पाहून राजा, सेवक, सैनिक, अश्व सारेच श्रांत होते व थंडावले. सर्वांचीच इच्छा विश्रांतीची आणि वनाची शोभाच अवर्णनीय. राजाही मोहित झाला. त्याने दुरून पाहिले. एक सुंदर आश्रम दिसत होता. भोवती हिरवागार वनश्रींचे कोंदन, मनमुग्ध करणारी मालिनी नदी आश्रमाला वळसा घालून जात होती. सृष्टीने त्या स्थानी आपले सारे वैभव प्रदान केलेले दिसत होते. तहानेने व्याकुळ झालेला दुष्यंत त्या आश्रमाच्या दिशेने निघाला. त्याचे अमात्य म्हणाले, राजा, हा दयाघन कण्व मुनींचा आश्रम आहे. आश्रमापर्यंत सेवक व अमात्य बरोबर होते, पण राजा आश्रमात प्रविष्ट झाला तेव्हा ते परत फिरले व उपवनाच्या आसमंतात राहिले. ऋषींच्या आश्रमातील शांतता भंग करण्याची त्यांची रीत नव्हती. येथे कोणी आहे का? आत कोण आहे? राजाने शक्यतो मृदू स्वरात पण आश्रमाच्या अंतर्भागात ऐकू जाईल या बेताने विचारले. थोडा वेळ शांततेत गेला. मधल्या द्वाराकडे राजा पाहत होता. एकदा मागे वळून त्याने आश्रमांच्या प्रांगणात दृष्टी टाकली. त्याचे सेवक दूर गेले होते. 4-5 हरणे द्रुतगतीने दुरून पळत आली व जवळून डोळ्याचे पाते लवते न लवते तोच कुठल्या कुठे नाहीशी झाली. मृगयेचा विचार केव्हाच लुप्त झाला होता. प्रथमच राजाने मृगांच्या गतीच आपल्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहिले. तोच आतून चाहूल आली. कोण आहे? एका स्त्रीचा मधुर आवाज आला. दुष्यंताने आत पाहिले. पाहिले मात्र तो स्तब्धच राहिला. वनस्त्रीचे सौंदर्य पाहून मुग्ध झालेले त्याचे मन त्या लावण्यवती स्त्रीचे अप्रतिम लावण्य पाहून स्तंभितच झाले. तारुण्याने बाल्यदशेला व्यापून टाकल्यासारखी तिची तापसी वेशातील गौरकांती व सौष्ठव पाहून राजा चकित झाला आणि तीही जागच्या जागीच थबकली. समोर पराक्रमी पौरुष आणि तारुण्य व सौंदर्य यांची तेजस्वी मूर्ती उभी होती. क्षणमात्र दोघांची दृष्टा अदृष्ट झाली. त्या दृष्टीत नदी व सागर यांचे मिलन होते. बावरलेली आपली वृत्ती व दृष्टी अंतर्मुख करीत त्या स्त्रीने पुनश्च विचारले, आपण कोण? यावे, आत यावे, आसनावर बसावे. संभ्रमित अवस्थेतच राजा तिने दिलेल्या आश्रमीय आसनावर बसला. थांबावे महाराज, आपण श्रांत दिसता. मृगयेसाठी आलेले आपण कोणी क्षत्रिय श्रेष्ठ दिसता. मी जलादी आणून देते. हस्तपाद प्रक्षालन करावे. झटकन ती आत गेली. दुष्यंताचे मन होय मनोदेवतेला काय त्याला काय सांगत होती? त्याला आता दुसरे काहीच सांगत नव्हती. ती एकच संदेश देत होती, राजा, ही सुंदर आश्रम वेल तुझ्याच आधारासाठी देवाने जन्माला घातली आहे. त्याची वृत्ती पूर्णपणे विचलित झाली होती. हातात फळांनी भरलेली परडी व शीतळ जलाचे पात्र घेऊन ती पुन्हा पुढे आली व राजाने तिचे आदराने आतिथ्य केले. त्या सुंदरीने हा राजा दुष्यंत आहे हे आधीच ओळखले होते. आपल्याकडून आतिथ्यात काही कमी पडू नये याची ती तत्परतेने काळजी घेत होती. आपले राष्ट्र कुशल आहे ना? तिने एकच मार्मिक प्रश्न विचारला आणि त्याला होय म्हणून उत्तर देत राजाने म्हटले, कण्व ऋषींची भेट घेण्यासाठीच व श्रम परिहार करण्यासाठी आलो इकडे.
कण्व ऋषींच्या आश्रमासाठी काही सेवा करण्याचीही इच्छा होती माझी, पण ते आहेत तरी कोठे? ते ना, ते फळे आणण्यासाठी. पण आपण थांबावे जरा, घटकाभरात येतीलच ते, तिने म्हटले. कण्व नाहीत म्हणून राजा लगेच परत जाईल की काय असा विचार तिच्या मनात आला. ती म्हणाली, आपली काय आज्ञा आहे? राजाने विचारले, तू कोण? तुझे नाव काय? तुला पाहून माझे मन अगदी मोहून गेले आहे. राजन, मी कण्व ऋषींची कन्या आहे. ते तपस्वी, बुद्धिमंत, उदार मनाचे आहेत. त्यांची मी लाडकी आहे. माझे बाबा ना मला फार आवडतात. आत्ता येतील एवढ्यात. आपण जरा वेळ थांबा हं. पण तुझं नाव काय? राजाने विचारले. त्यांना काही शंका येऊन ते म्हणाले की कण्व हे ब्रह्मचारी आहेत हे मला माहीत आहे, तेव्हा तू त्यांची कन्या कशी ते मला कळले नाही. राजन, शकुंतला असे माझे नाव आहे. ती सुंदरी म्हणाली. आता मी कण्वांची कन्या कशी झाले ते थोडक्यात सांगते. अर्थात बाबाच ही गोष्ट एका ऋषींना सांगत होते तेव्हा मी ऐकली आहे. आपणाला विश्वामित्र ऋषींची थोरवी माहितीच असेल. विश्वामित्रांची तपश्चर्या भंग करण्यासाठी इंद्राने मेनका अप्सरेला पाठवले. तिने त्यांचे मन मोहून त्यांचा तपोभंग केला. त्या ऋषींपासून मेनकेला जे अपत्य झाले तीच मी. असे होय, राजा म्हणाला. विश्वामित्राचा तपोभंग झालेला मला माहीत होता, पण पुढे काय झाले? मेनकेने त्या मुलीला म्हणजेच मलाच मालिनी नदीच्या तीरी ठेवले व ती चिरंतर तरुण देवांगना, ती अत्यंत प्रभाविनी मेनका देवलोकी निघून गेली. माझ्या रक्षणासाठी शकुंत पक्षी भोवती जमले. कण्व मुनी काही वेळाने त्या नदीवर आले. त्यांनी मला आश्रमात आणले व शकुंतांनी लालन केले, म्हणून शकुंतला असे माझे नाव ठेवले. कण्व हे माझे रक्षण व पालनपोषण करणारे, म्हणून ते माझे पिता व मी कन्या. शकुंतलेने थोडक्यात सर्व सांगताच राजा म्हणाला, म्हणजे तू क्षत्रिय कन्या आहेस, तरी माझी मनोदेवता सांगत होतीस की तू माझ्याच जातीची असावी. माझे मन एरवी आकृष्ट झाले नसते असे. महाराज, बाबा येईपर्यंत बसणार ना? मी आपल्यासाठी आणखी काही वस्तू आणते, असे म्हणून शकुंतला आत जायला निघाली. तेव्हा मात्र राजा अधीर होऊन म्हणाला, थांब शकुंतले, मला आणखी भोज्य पेय काहीही नको. मला जर हवे असेल तर ते तुलाच देता येईल असे आहे. तुला मी मनाने आपली म्हटली आहे. आपण दोघे विवाहबद्ध होऊ. तू माझा स्वीकार करशील ना? क्षत्रियांनी परस्पराच्या संमतीने गांधर्व विवाह करणे धर्माला धरून आहे, कारण धर्माने प्रत्येक वर्णासाठी ठराविक विधीने विवाहाची मर्यादा घालून दिली आहे. मी तुझ्यावर एवढा मुग्ध झालो आहे. पुढील उर्वरित कथा श्रोते हो भाग 19 मध्ये. धन्यवाद.